हॅलो फ्रेंड्स, तर फ्रेंड्स कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मी पण मजेत. तर हे बघा, मी बनवते पत्तागोबीची भजी. तर म्हटलं चला थोडासा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया. आणि मी सोबतच बनवणार आहे बटाट्याची पण भजी. माझा स्वयंपाक कसा झालेला आहे, मी चपाती आणि भेंडी बनवली जेवणासाठी. पण असंच मन झालं थोडी भजी खावत म्हणली. म्हणजे 2-3 दिवसापूर्वीच मी भजी बनवणार होती ही, पण काहीतरी कारणामुळे जे आहे ते मला बनवता नाही आलं. आणि मग आता म्हटलं चला थोडंसं चटपटीत पण काहीतरी खाऊ वाटते, त्यामुळे मी भजी बनवायला घेतली आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ कमेंट करायला विसरू नका कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओ. तर हे पत्तागोबीचे जे भजी आहेत ना, हे मी सेकंड टाइम बनवते आणि मी बँगलोरमध्येच आल्यावरती बनवते. पुण्यामध्ये तर ह्या अशी रेसिपी मी काही ट्राय नव्हती केलेली. असंच एकदा पत्तागोबी आणलेली होती आणि मला पत्तागोबी केवढी आवडत नाही खायला. तर बाजारात गेलं की भाजीच्या वेळेस ते म्हणत असतात पत्तागोबी हे हे हे, पण थोडं स्वस्त भेटलं 10 रुपयाला गड्डा वगैरे तर मग घेत असते नाही का. तर त्यामुळं मग म्हटलं चला ह्या वेळेस घेतली होती, म्हटलं चला याची भजी बनवायला जे आहे ते आपल्याला हे होईल नाही का, काम येईल. तर मग मी असे स्लाइस जे आहे ते आपलं खोबरं किसणी असतं नाही मोठं, त्याने अशी मोठी मोठी स्लाइस केली त्याची. त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ, बेसन पीठ, लाल मिरची पावडर, ओवा, थोडंसं जिरं आणि चवीपुरतं मीठ टाकले आणि त्याला चांगलं असं थोडंसंच पाणी टाकून मिक्स केलं, जास्त पण पाणी नाही टाकलं. तर हे बघा असे छान मस्त कुरकुरीत जे आहे ते हे होतं तयार. हे बघा, तुम्ही पण इथं बघू शकता. हे बघा, त्याचा एकदम असा छान आवाज येतो आणि खरंच छान लागतात. तुम्ही पण जे आहे ते अशी, तुम्हाला जर पत्ताकोबी नसेल आवडत ना खायला तर अशी रेसिपी नक्की जी आहे ती ट्राय करा. हे पण आलेले आहेत ऑफिसवरून, खायला फळं वगैरे आणलेत बघा. मोसंबी आणली आहे, ॲपल आणले, पपई आणली आहे. संकुला ॲपल खूप आवडतं त्यामुळे तो ॲपल खाते. श्रुती पण आले की लगेच मम्मी मी ॲपल खाऊ का, हे खाऊ का, म्हटलं खा. तरी तिने आता जेवण केलंय, चपाती आणि <laughs> दूध खाल्लंय. ते बघा कशी बघते मागून. तर फ्रेंड्स, तुम्हाला मला एक गोष्ट शेअर करायची होती. काय आहे ना की मी आजपासून एक 30 दिवसाची जी आहे ते एक सिरीज सुरू करणार आहे माझ्या शॉर्ट व्हिडिओसाठी. तर आज मी व्हिडिओ शूट केला आणि उद्या जे आहे तुम्हाला डे 1 असं बघायला भेटणार आहे. तर त्याच्यामध्ये असं आहे की मला म्हणजे 30 दिवसामध्ये माझे 1000 सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहे, असं माझं स्वप्न आहे, असं माझं गोल आहे. तर त्याच्यासाठी जे आहे ते मला तुमची साथ हवी आहे. त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करा आणि प्लीज माझं जे ड्रीम आहे ते गोल आहे ते मला मिळवण्यासाठी तुमची जी साथ आहे ती अशीच असू द्या आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओला जे आहे ते माझ्या लाईक करत जा. शॉर्ट व्हिडिओ जे आहे ते मी रोज डेली अपलोड करत असते आणि लॉंग व्हिडिओ एक आठवड्यातून एक 3-4 असे व्हिडिओ जे आहे ते मी टाकत असते. तर प्लीज तुमच्या सपोर्टशिवाय तर ह्या काही गोष्टी होणार नाहीत, त्यामुळे जे आहे ते प्लीज मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करा. बघू आता 30 दिवसामध्ये आपलं गोल कंप्लीट होते का नाही. तर कंप्लीट झाले तर नक्कीच मी तुमच्यासोबत ते शेअर तर करणारच, बरोबर आहे का नाही? तर चला आता माझे थोडेसे राहिलेले आहेत भजी तळण्याची, आता हे मी तळून घेते आणि प्लस आता याची पण बटाटा भजी पण तळायची आहेत. तर हे बघा माझे आलूची पण भजी जी आहे ते बनवून झाली आहेत. थोडीशीच बनवली आहे कारण की हे बरेच भजी बनलेली आहेत पत्तागोबीची. तर मी 2 बटाटे कापले होते पण जरा ते जास्त झाले असं वाटतं, छोटे छोटेच होते, जास्त मोठे पण नव्हते. तर चला आता आपण यांना टेस्ट करायला देऊ की कसे आपले भजी बनलेले आहेत, कारण की यांना आवडलं म्हणजे समजायचं की आपले भजी छान झाले. आपल्याला तर काय, आपलं काही पण आपण बनवलं आपल्या आपल्या हातचं आपल्याला तर छानच लागतं, बरोबर आहे का नाही? त्यामुळं बटाटा भजी तयार झाली, थोडीशी गरम गरम होते, याच्यात हात भाजतोय. तर चला आता आपण यांना विचारू आपली भजी कशी झाली. तर त्याच्यासाठी हे बघा याच्यामध्ये मी टोमॅटो सॉस घेतलाय, हे घेतलेत आपलं पत्तागोबीची भजी आणि बटाट्याची भजी. चला मी त्यांना आता विचारते, खाऊन त्यांना बघायला होते कसं झालं तर.
ನಿಮ್ಮ ಹೆಸರು? ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಏನು? ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಏನು?
धराव.
ದಿಗ್ನೇಶ್.
दिग्नेश.
ಧರ್ಮೇಶ್. ಧರ್ಮೇಶ್.
हा बघा हा शेजारचा मुलगा आहे, तर ते त्याला विचारतात की निम्मा हेसरू काय हो नेनू
ಧರ್ಮೇಶ್ ಕೊಡಿ. ಧರ್ಮೇಶ್ ಭಜೆ ಕೊಡಿ.
काय हो भजे कोडी म्हणजे भजे घे. ते बघ कशी कानडा बोलते ते.
म्हणजे दे.
ओ भजी सांगा ना कशी झाले तर एकदा.
कोडी म्हणजे दे.
ಚೆನ್ನಾಗಿದೆ.
चना आगडे बघा आता चना आगडे त्यांनी खाल्ले थोडेसे.
ಚೆನ್ನಾಯ್ತಾ?
ये ना इथं बस ना, त्याला काय करणार आता माझी भाषा इथे बस म्हणून. कम कम.
ಕೊಡಿಲ್ವಾ?
बघा श्रुतीच्या पप्पाला आणि श्रुतीला कशी कन्नडा भाषा बोलते ते बघा छान. श्रुती बघ खाऊन कशी झालीत भजे. श्रुतीला असं सॉस सोबत खायला खूप आवडतं बरं का त्याला. छान झालीत हा आता
छान.
ते बघा छान झाले म्हणते. आणि आमचं बोका बघा आमचं संकू. तर मग अशी त्याने एक ऍपल खाऊन तोंडून असंच टाकलं जातं हे पण. संकू नको ना रे वेडेपणा करत जाऊ.
ते बोलते.
तर फ्रेंड्स अशी जी आहे ती आपली आजची रेसिपी आणि आपला छोटासा जो व्लॉग आहे तो तुमच्यासोबत मी शेअर केलाय. कसा वाटतोय नक्की सांगा, कमेंट करून सांगा कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ. तर चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, हे तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले. आणि चला भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मी तुम्हाला जी सिरीज सांगितलेली आहे माझी 30 दिवसाची, तर प्लीज माझे शॉर्ट पण बघत जा. तिथं पण जे आहे ते छान छान मी रोजच्या माझ्या जे डेलीचे जे रुटीन आहे ते सर्व तिथं अपलोड करत असते. तर प्लीज ते पण बघत जा, व्हिडिओला लाईक करत जा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.